घरावर असलेले नाव कमी कसे करावे? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. एक जागा असून त्यावर बंगला आहे. त्या बंगल्यावर पती व पत्नी दोघांची नावे आहेत, परंतु पतीला स्वतःचे नाव त्या मिळकतीच्या उतार्यावरून कमी करायचे आहे, फक्त पत्नीचे नाव ठेवायचे आहे. तर त्याबाबत कोणता दस्त करणे सोयीचे होईल व कमी खर्चात होईल? जेव्हा पती व पत्नी यांच्या दोघांच्या नावावर एखादी जागा असते, दोघांपैकी कोणाला आपले नाव उतार्यावरून कमी करायचे असते, त्यावेळी संबंधित ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका किंवा महानगरपालिका यांच्याकडचे अर्ज देऊन ते नाव कमी करता येत नाही. कारण उतार्यावर करावायचे असल्यास नोंद किंवा पूर्वीच्या उतार्यावर असलेली नोंद जर कमी करायची असल्यास त्यासाठी रजिस्टर दस्ताची आवश्यकता असते. अशा प्रकरणामध्ये पती हे आपल्या पत्नीच्या नावे रजिस्टर हक्क सोडपत्राचा दस्त नोंदवून देऊ शकतात. त्यासाठी खर्चही कमी येतो. पत्नीला आपले नाव उतार्यावरून कमी करून एकट्या पतीचे ठेवायचे असल्यास पत्नीसुद्धा रजिस्टर हक्क सोडपत्राचा दस्त नोंदवून स्वतःचे नाव कमी करू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.